पुतणे संजूदादा असेल, राजूदादा असेल, योगेशदादा असेल, कर्नल विक्रम भाऊ दिग्विजय असेल, ह्या साऱ्यांचा काका काळाच्या पडद्याआड गेला. आमच्या असणाऱ्या भगिनी सीमाताई उर्फ प्रज्ञाताई विनायकराव तांबे, त्याचप्रमाणे असणाऱ्या आमच्या दुसऱ्या भगिनी शिल्पाताई रविकुमार जवादे यांचे काका आज काळाच्या पडद्याआड गेले. सुना पल्लवीताई असतील, गौरीताई असेल, धनश्रीताई असेल, याच्या पडद्याआड गेल्या. नातवंडांना पतवंडांना अंगा खांद्यावरती खेळवणारा आजोबा आज काळाच्या पडद्याआड गेलाय. आणि इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांचा साहेब काळाच्या पडद्याआड गेलाय, साऱ्यांचा नेता काळाच्या पडद्याआड गेलाय. सरांच्या मनामनामधील घर करून राहणारा एक आदर्श असणारा, कार्यकर्त्यांना बळ देणारा, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांना धीर देणारा, प्रत्येकाच्या मनात काय चाललंय हे ओळखणारा एक आदर्श नेता आज काळाच्या पडद्याआड गेलाय. आणि त्यांच्या असणाऱ्या अंत्यविधीच्या असणाऱ्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सारी मंडळी उपस्थित आहात. शासकीय इतमामामध्ये त्या निमित्तानं हा अंत्यसंस्काराचा सोहळा संपन्न होतोय. शासकीय पोलीस अधिकारी त्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तो असणारा शासकीय मानवंदनाचा सोहळा सर्वांना त्या निमित्तानं पाहता यावा म्हणून आपल्या समोर जी मंडळी उभी आहेत त्या मंडळींना आपण खाली बसायला सांगा आणि जी पुढे उभी आहेत त्यांना विनंती, आपण सर्वांनी जिथे जागा असेल तिथे खाली बसून घ्या.